हॅलो एव्हरीवन, सगळ्यांचं स्वागत आहे Seema kuber या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बघणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजची एकदम सिम्पल कटिंग. कोणी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हा ब्लाऊज पीस आहे, मला अर्जंट ब्लाऊजची ऑर्डर कंप्लीट करून द्यायची आहे आणि प्रिन्सेस कट blouse normal size आहे. एकदम 5च मिनिटामध्ये आपण हा ब्लाऊज पूर्ण कटिंग करणार आहोत. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. दिवाळीला एवढं ब्लाऊजची गर्दी आहे आणि त्याच्यामध्ये मी हा व्हिडिओ बनवत आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, रेग्युलर मापा आहेत आणि छोट्या छोट्या टिप्स ज्या की मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, जी पण हाईट असेल त्याच्यामध्ये 1 इंच वाढवून घ्यायचं. नॉर्मल कटिंग आहे म्हणजे 5.5 इंचाचं शोल्डर येणार. 5.75 इंचाचा या ठिकाणी मी मोंढा घेणार आहे, कारण की नॉर्मल ब्लाऊज आहे. मोठा गळा घेणार आहोत. तसंच हे शोल्डर जे घ्यायचं ते गळ्यावर डिपेंड करतं. जर 8, 9, 10 इंचाचा गळा असेल तर आपण 5.5चं शोल्डर घ्यायचं. जर 10पेक्षा जास्त असेल तर 5.25चं 5चं पण घेऊ शकता. तर आता जे गळ्याचे वगैरे सगळे मेजरमेंट आहे तर ते मी जे आहे ते टाकते आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने 1-2 इंच, अर्धा 1 इंच वाढवून घेऊ शकता. 32चा चेस्ट आहे तर त्याचा चौथा भाग मी 8 या ठिकाणी घेतला आहे. 2 इंच माया आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग तुमच्या परफेक्ट लक्षात येऊन जाईल. तर हा 25ची म्हणजे याची कंबर आहे. सिम्पल नॉर्मल ब्लाऊज कटिंग आहे आणि याला जो आकार आहे तो 1.5 इंचावर नाही तर 1.25 इंचावर फक्त द्यायचा, जो आर्महोलचा आकार असतो. ह्याला आपण लगेच कट करून घेणार आहोत, कारण की टाईम माझ्याकडे बिलकुल नाही आहे. दिवाळीचे एवढे ब्लाऊज आहेत आणि याच्या अगोदर पण फोरटक ब्लाऊज, प्रिन्सेस कट ब्लाऊज किंवा अनेक डिझायनर ब्लाऊजचे मी व्हिडिओ टाकलेले असे म्हणजे आहे यूट्यूबवर अपलोड केलेले आहे मी माझ्या चॅनलवर. तुम्ही बघितले नसतील तर बघून घ्या. एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला कटिंग सांगत आहे आणि सोपी पद्धत आहे. याचा अर्थ असा नाही आहे की सिम्पल पद्धत आहे म्हणून व्यवस्थित नाही वगैरे. जी टेलर कटिंग आहे ती प्रॉपर टेलर कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. बघा, बॅक पार्टची पूर्ण कटिंग झाली. आता या साईडला छोटी स्लीव्ज आहे म्हणून इथे 4 फोल्डमध्ये कपडा करून घेऊया. 3 3.25 इंचाची बाही मला या ठिकाणी रेडी घ्यायची आहे. एक्झॅक्ट ब्लाऊज मेजरमेंटला नाही आहे, मी मनानेच मेजरमेंट याचे टाकत आहे. थोडंसं बॉडीवर मेजरमेंट घेतलेलं आहे मी कस्टमरचं, पण अगोदरचं घागऱ्यावरच्या ब्लाऊजचं मेजरमेंट आहे, त्याच्यामुळे मीच विचार करत आहे की स्लीव्ज किती घेऊ, म्हणजे 3 3.25 या पद्धतीने. तर बघा, <coughs> सॉरी, 3 इंचाचीच घेते मी, 1 इंच वाढवून 4 इंच घेऊ. आणि जी पण चेस्टची फिटिंग आहे त्याच्यात 1 इंच मायनस करून इथे आपण स्लीव्जला पॉईंट लावून घेतला. 2.5 इंचावरती आपण इथे मार्जिन देणार आहोत आणि स्लीव्ज डाऊन करून घेणार आहोत. या पद्धतीने आकार द्यायचा आणि समोर याला मार्जिनची रेषा ओढून घ्यायची. 1.5 1.75 इंचापर्यंत मार्जिन घ्यायचा आणि स्लीव्ज कटिंग करून घ्यायची सेम या पद्धतीने. आणि स्पेशल पण स्लीव्ज कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर पूर्ण बघा.
चॅनलवरती. तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून द्या. बघा, माझी तळमळ फक्त एवढीच आहे की सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला पाहिजे. बघा, आता फिश कटचा जो आकार आहे सगळ्यांना खूप प्रॉब्लेम होतो ह्याचा आकार द्यायला, तर फक्त एक साईड आहे ती उचलायची आणि 1 इंच मागे असं ठेवायचं आणि इथे खडूनी रेषा ओढून घ्यायची आणि ह्याच्यावरती आपल्याला जो आकार आहे स्लीवचा तो कटिंग करून घ्यायचा आहे. बघा, फिश कट आकार शिकायला खूप जणांना एवढे दिवस लागतात तरी पण तो आकार परफेक्ट येत नाही. तर या पद्धतीने फिश कटचा आकार द्यायचा आहे. फक्त एक वरची जी साईड आहे 1 इंच मागे ठेवली आणि त्याच्यावरती फिश कटचा मी आकार दिलेला आहे. आता उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला जो फ्रंट पार्ट आहे तो काढून घ्यायचा आहे. तर त्याच्या अगोदर हुक आणि I button पट्टीसाठी अर्धा इंच इकडे आपण मार्जिन घेतो. बरेच जण हा मार्जिन घेत नाही, पण जर टेलर कटिंग व्यवस्थित परफेक्ट ब्लाऊज बसायला पाहिजे तर ही कटिंग करताना आपल्याला अर्धा इंच इकडे वाढवायचंच आहे, कारण की आपण जो बॅक पार्टचे मेजरमेंट टाकलेले आहेत ते परफेक्ट ब्लाऊजच्या फिटिंगवर टाकलेले आहेत, तर त्यामुळे समोरचा मग परत अर्धा इंच कमी पडतो, हुक आणि I button पट्टीमध्ये दाबला जातो तर. आणि हा बॅक पार्ट ठेवून घेऊ आणि याच्या साईडला खाली 0.75 इंचापर्यंत आपल्याला सोडायचा आहे कपडा. हा जो कपडा सोडला आपण खाली तर तो कशासाठी ते पण नंतर बघूया. त्या अगोदर जो बॅक पार्ट आहे त्याच्या चारही साईडनी आपण या पद्धतीने जशास तसा जी लाईन आहे ती ड्रॉ करून घेणार आहोत. मला एवढी कमी जागा आहे ब्लाऊज कटिंग करायला, पण तरीही मला प्रत्येक व्हिडिओ, माझी प्रत्येक कटिंग तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. हा आता काढून घेऊया, याला आर्महोलला वगैरे मेजरमेंट देऊन घेऊ. आणि आता या रेषेच्या खाली बघा, बघू शकता तुम्ही 1 ते 0.75 इंचापर्यंत आपण वाढून घेतलेला आहे. टक्स बऱ्याच वेळेस प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे तो समोरून उचलला जातो, त्यामुळे ते एक्स्ट्रा घ्यायचं असतं. आता बघा, इथे आर्महोलचा मोंढ्याला व्यवस्थित शेप करून घेऊया. तो पूर्ण जो शेप दिला आपण तो पूर्ण शोल्डरपर्यंत जाऊ द्यायचा, जेणेकरून ना मोंढ्यामध्ये घोळ वगैरे येत नाही, काकेत फुगा येत नाही. आता टक्ससाठी आपण इथे 1 इंच वाढवून घेणार आहोत आणि खालच्या साईडला पण 2 इंच वाढवून घेणार आहोत. खालच्या साईडला बघा, जेवढा आपण टक्स वाढवून घेणार आहोत तेवढंच आपण खालच्या साईडला पण वाढवून घेणार आहोत. तर चला राहिलेले माप पण कंप्लीट करून घेऊया. आता इथे आपल्याला टक्स घ्यायचा आहे, 3.5 इंचावर एक खून करून घेऊ, त्याच्या शेजारी 2 इंचाचा टक्स घेऊया. बघा, आता 4.5 इंचावरती वरच्या साईडला टक्सचं आपल्याला उंची घ्यायची आहे. स्केलनी सरळ रेषा ओढून घ्यायची आणि समोर इथे पण 2 इंचाची रेषा ओढून घ्यायची. आता तुम्ही म्हणाल की बिना टेप हातात घेताच तुम्ही ही रेषा ओढताय आणि सांगताय 2 इंच, पण सरावाने या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात येऊन जातात. कुठे 1 इंच कुठे 1.5 इंच वाढवून घ्यायचं ते आपल्याला मनानेच कळून जातं, म्हणजे टेप घ्यायची गरज नाही. या पद्धतीने आपण दोन्ही पण साईडला टक्सचं निशाण व्यवस्थित करून घेऊ आणि जी जागा वाढवलेली आहे खाली 0.75 इंच तो असं ह्याच्यामध्ये मिळवून द्यायचा आहे, जेणेकरून ब्लाऊजची हाईट पण वाढणार नाही आणि टक्स खालीपर्यंत येईल. तर चला आता नेक पण टाकून घेऊया.
रुंदी तर मला इथे मी 2.25 इंचापर्यंत घेते, 2.25 किंवा 2.5पर्यंत पण तुम्ही घेऊ शकता, डिपेंड ऑन म्हणजे तुमचं जसं कस्टमरला पाहिजे असेल ब्रॉड तसं. 6 इंचाचा मला नेक घ्यायचा आहे या ठिकाणी. आता नेक पण तुम्ही गोल, चौकोनी, पंचकोनी कसाही देऊ शकता. आता हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे कटोरीला ना कधी कधी थोडासा प्रॉब्लेम होतो गळ्याला शेप द्यायला, गोलच शक्यतोवर येतो समोरचा शेप, पण याला मी पंचकोनी शेप देणार आहे, कारण की याला मी पट्टी देईल समोरून किंवा गोट पण आपण देऊ शकतो. चला आता ह्याची कटिंग करून घेऊया. I hope मी एकदम ज्या सिम्पल भाषेत सांगितलं आहे तर एकदम परफेक्ट पद्धतीने जे मेजरमेंट सांगितलेले आहेत तर तुम्हाला कळालं असेल. जर काही प्रॉब्लेम असतील किंवा काही जर एखादा पॉईंट कळाला नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय नक्की देईल. आणि समोर कशा रिलेटेड अजून तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला पण थोडंसं प्रोत्साहन मिळेल. व्हिडिओला नक्की लाईक करून द्या, तुमचे एक लाईक केल्याने ना मला खूप प्रोत्साहन मिळतं व्हिडिओ बनवायला पण, आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर त्याचं पण मला समाधान मिळतं की मी काहीतरी करत आहे म्हणून व्हिडिओ बनवत आहे. कोणाचं जर इम्प्रूव्हमेंट होत असेल माझ्या व्हिडिओमधून म्हणजे, तर माझ्यासाठी ना ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण की मी पण बऱ्याच गोष्टी ऑनलाईन शिकलेली आहे मोबाईलमधून, आणि मी पण प्रयत्न करत आहे की एवढ्या गडबडीत पण दिवाळीचे ब्लाऊज द्यायचे आहेत. हा ब्लाऊज माझ्याकडे आत्ता आला, नेट थोडासा ऑर्गन्झा टाईप ही साडी होती आणि त्यांना अर्जंट ब्लाऊज पाहिजे होता, न्यूली मॅरिड आहे त्या ताई. चला बॅक नेक पण आखून घेऊया. या ठिकाणी 3.5 इंचाची खालची पट्टी रेडी पाहिजे, तर मी 4.5 घेतलेला आहे आणि गळा पण 2.5 इंचावरती आपण ब्रॉड टाकून घेऊया. तर बघा तुमच्या एका लाईकनी मला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं, त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करून द्या. व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा, मी तुमच्या कमेंटचं वेट करेल. आणि मला नेक्स्ट व्हिडिओ कशा रिलेटेड तुम्हाला बघायला आवडेल ते पण मला नक्की सांगा. तर बघा या ठिकाणी पूर्ण ब्लाऊजची कंप्लीट कटिंग झालेली आहे. तर काही पॉईंट राहून गेले असतील तर त्यासाठी सॉरी. मी माझ्या पद्धतीने 100% एकदम सिम्पल भाषेमध्ये सांगायचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. बघा ब्लाऊज शिवायला हा खूप सिम्पल जातो, पण याला थोडेसे स्टोन आहेत तर त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम पण होतो शिवायला, सुईला वगैरे आपल्याला मशीनला थोडंसं सांभाळून शिवावं लागतं. तर आता हा मला थोड्या वेळात करून द्यायचा आहे, त्याच्यामुळे सॉरी मी कटिंगचा व्हिडिओ ह्याचा नाही बनवू शकत, पण भरपूर कटिंगचे व्हिडिओ, स्टिचिंगचे व्हिडिओ, सॉरी कटिंगचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, स्टिचिंगचा व्हिडिओ नाही बनवू शकत कारण की अर्जंट द्यायचा आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्टिचिंगचा पण दुसरा व्हिडिओ मी पूर्ण अपलोड केलेला आहे, तर तो पण तुम्ही बघून घ्या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.